Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
वनोजा येथे तालुकास्तरीय शालेय खेळ व क्रीडा महोत्सवाचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न. वनोजा येथे राळेगाव तालुका स्तरीय शालेय खेळ व क्रीडा महोत्सवाचा समारोप पंचायत समिती राळेगाव जिल्हा परिषद शाळा वनोजा येथे करण्यात आले होते. शालेय खेळ व क्रीडा महोत्सव स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अमित भोईटे, तहसीलदार राळेगाव, पोलीस सुखदेव बोरकडे, ठाणेदार पोलीस स्टेशन वडकी, केशव पवार, गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, राजू काकडे, गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती राळेगाव, मालुताई कोटनाके, सरपंच वनोजा ग्रामपंचायत, प्रभाकर दांडेकर, उपसरपंच व ग्रामपंचायत सर्व सदस्य, तसेच तालुकास्तरीय सर्व शाळेचे शिक्षक व शाळा समिती अध्यक्ष चंद्रशेखर उगेमुगे, शाळा समिती सदस्य वटाणे पोलीस पाटील व गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धानोरा प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.
तसेच श्री सागर धनालकोटवार सर, केंद्र प्रमुख झाडगाव यांनी आपला सन्मान स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते. सागर धनालकोटवार.